नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार विभाग पुणे यांचं 4 एप्रिल 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. लेखा व कोषागार विभागातली विविध जिल्ह्यामधले कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे 2025मध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. लेखा व कोषागार पुणे विभागातली या पदासाठी कनिष्ठ लेखापाल रिक्त पदांच्या जाहिरात संदर्भ जे आहे 26/12/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर परीक्षेच्या अनुषंगाने खालील सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रश्नपत्रिकेत 100 प्रश्नांचे विभाजन जे आहे ABCD या कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे करण्यात येईल. प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशा विषयांचा ह्याच्यामध्ये समावेश असणार आहे. ग्रुप एमध्ये तुम्हाला 30 मिनिटं 25 प्रश्नांसाठी, ग्रुप बीमध्ये 25 प्रश्न 30 मिनिटासाठी, त्यानंतर ग्रुप सीमध्ये 25 प्रश्न 30 मिनिटात सोडवायचे आणि ग्रुप डीमध्ये 25 प्रश्न 30 मिनिटं असा तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे. प्रश्नांची संख्या कुठल्या याच्यामध्ये सेक्शनमध्ये किती असेल तेही देण्यात आलेलं आहे. विषयानुसार लेखा व कोषागार कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची जी भरती प्रक्रिया होत आहे तर त्याच्या संदर्भातली जी परीक्षा असणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. आणि परीक्षेची दिनांक जे आहे तर तो असणार आहे 21 एप्रिल 2025. ऑनलाईन पद्धतीने याच्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षेसाठीचे ऑनलाईन ॲडमिट कार्ड जे आहेत ते लवकरच उपलब्ध होतील. त्याच्या संदर्भातले अपडेटेड माहिती जी आहे मी तेव्हा घेऊनच येईल, पण ते पाहण्यासाठी आपलं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात ते सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओ लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.